हे तामसी विद्या त्याच्या परिवारावरती सोडले गेलेली असे. मग तामसी विद्या सोडल्याच्या नंतर जी तुमच्या पाठीमागे शक्ती आहे ती सुद्धा तेवढी बलवत्तर असणं महत्त्वाचं आहे. रावणाचा पुत्र मेघनाथ ज्या निकुंभला देवीच्या यज्ञाने किंवा त्या देवीप्रती केलेल्या हवनानंतर रात्रीच्या प्रहरामध्ये एकही युद्ध हरत नसायचा. मग ते अहिरावण महिरावण जरी असेल, ज्यांनी साक्षात प्रभू रामांना आणि लक्ष्मणालाच मूर्छित करून त्यांचा बळी देण्याचं कार्य करायचं त्यांनी ठरवलेलं होतं. ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये आपण स्तोत्र आणि कवच या दोघांमधला फरक काय आहे तो समजून घेणार आहोत. पहा, हिंदू धर्मामध्ये अनेक देवी देवता यांचे कवच आहेत, स्तोत्र आहेत. त्याचप्रमाणे काही पाठ आहेत किंवा चालीसा आहेत. त्याच अनुषंगाने आजच्या या भागामध्ये आपण कवच आणि स्तोत्र या दोघात नेमका फरक काय आहे ते समजून घेण्याचाच प्रयत्न करणार आहोत. समजून घ्या, कोणत्याही देवी किंवा देवतेच्या स्तुतीपर केले गेलेल्या काव्याला किंवा स्तुतीसाठी रचित असलेल्या कोणत्याही काव्याला, पंक्तीला, ओवीला किंवा ज्याच्यामध्ये देवी देवता यांची स्तुती केली जाते, त्यांची महिमा गुणगान केले जाते, अशा रचित असलेल्या काव्यालाच आपण स्तोत्र असे म्हणतो. एक साधक किंवा एक भक्त त्याच्या प्रेमळ भक्तीने त्या देवतेप्रती, इष्ट आराध्याप्रती जो त्याची प्रेमळ भावना व्यक्त करतो, भक्ती मार्गातनं देवाच्या जवळ जाण्यासाठीचा जो मार्ग आहे किंवा त्या देवतेप्रती त्याची भक्ती, आराधना, भावना ही समर्पित करतो, त्या वर्णित असलेल्या काव्याला आपण स्तोत्र असे म्हणतो. तर याच्या उलट जर पाहिलं तर स्वतःच्या रक्षणासाठी एखाद्या विशिष्ट किंवा अमुक देवतेचे हे आवाहनच केले जाते. मग ते स्वतःच्या रक्षणासाठी असेल, कुटुंबाच्या रक्षणासाठी असेल किंवा स्वतःवरील कुटुंबावरील संकटाला दूर करण्यासाठी असेल, विशिष्ट देवादेवींचे आवाहन केले जाते. म्हणजेच एखाद्या देवतेला आपल्याला बोलवावे लागते. अशा या मंत्ररूपी काव्यालाच आपण कवच असे म्हणतो. मग याच्यातून आम्ही काय बोध घेतो? स्तोत्राद्वारे एखादा भक्त किंवा एखादा साधक हा स्वतःहून देवतेच्या जवळ जातो, ज्या देवतेप्रती स्वतःचं कल्याण व्हावे किंवा त्याची इप्सित असलेली जी मनोकामना आहे त्याची पूर्ती व्हावी अशी भावना हा तो त्याच्या मनामध्ये ठेवतो. तर कवचामध्ये त्या देवतेला म्हणा किंवा देवतेच्या असलेल्या शक्तीला म्हणा, हे त्या भक्तापर्यंत, हे तुम्हापर्यंत पोहोचावे लागते किंवा त्या भक्तापर्यंत, त्या साधकापर्यंत देवताच्या असलेल्या शक्तीला हे यावे लागते. याला आपण कवच असे म्हणतो. कवच म्हणजे या मुळात कवचाचा हेतूच हा आहे की साधकावर असलेले कोणत्याही पद्धतीचा तंत्र आघात असेल किंवा शक्तिप्रयोग झाला असेल किंवा भूत प्रेत पिशाच यांचा काही त्रास त्या साधकाला असेल, कोणतीही कुविद्या किंवा काळी विद्या याच्यावरती वापरली गेलेली असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी असेल, निगेटिव्ह एंटिटी असेल, यांच्यापासून सुरक्षा करण्यासाठी कवच याचा उपयोग किंवा याचा पाठा कार्यार्थी केला जातो. कारण काही गोष्टी, काही शक्ती ही मानवी शक्तीच्याही पलीकडच्या आहेत किंवा ज्यांचे अस्तित्व हे मानवी किंवा मनुष्य वस्तीपेक्षाही भिन्न आहे, अशा या शक्तींना आवाहन किंवा अशा या शक्तींना टक्कर देण्यासाठी एखादी दैवी शक्ती आपल्या पाठीमागे उभी असावी लागते. त्या दैवी शक्तीचं केलेलं म्हणजे स्वतःच्या रक्षणासाठी त्या दैवी शक्तीचं केलेलं जे आवाहन आहे ते म्हणजेच कवच आहे. त्यामुळे स्तोत्र हे स्तोत्राच्या जागी आहे, ज्याचा उपयोग म्हणा किंवा ज्याची प्रचिती म्हणा हे एका भक्ताचे, एका साधकाचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी किंवा त्याच्या इष्ट कल्याणासाठीही केले जाते. परंतु मुळामध्ये कवच किंवा कवचाचा पाठच हा यासाठीच केला जातो किंवा ते यासाठीच बनलेले आहे, ते एखाद्या साधकाचे किंवा त्या साधकाच्या घरावर असलेले कोणतेही संकटे, क्लेश, अरिष्टे हे नाहीसे करण्यासाठी केले जातात.
त्यामुळे एखाद्या साधकाचे किंवा कुटुंबाचे रक्षण करणे हा एकमात्र उद्देश एका कवचाचा किंवा कोणत्याही कवचाचा हा मुळामध्ये असतो. त्यामुळे कवच कोणतेही देवी किंवा देवतेचे असो, निश्चितपणे जर ते कवच योग्य पद्धतीने सिद्ध केले तर त्या साधकाचे रक्षण करायचे कार्य निश्चितपणे करते. त्यामुळे कवच सुद्धा मूळ पद्धतीचे किंवा मूळ स्वरूपाचे असावे लागते, ते शुद्ध स्वरूपाचे असावे लागते. कारण पहा, बाजारामध्ये मिळणारे जे कवच आहे त्याच्यामध्ये बरेच वेळा प्रिंटिंग मिस्टेक म्हणा किंवा अशुद्ध लेखनाच्या अवस्थेमुळे म्हणा, खऱ्या अर्थी जे कवचापासून मिळणारा जो पाठ आहे किंवा एखाद्या मंत्रापासून मिळणारा जो लाभ आहे खऱ्या अर्थी भेटलेला आपल्याला दिसत नाही. आणि जर एखादा विशिष्ट मंत्र असेल किंवा कवचामध्ये आलेलं कोणताही विशिष्ट विधान असेल, जर हे चुकीच्या पद्धतीने जर एखाद्या साधकाने कोकला किंवा तो मंत्र व्यवस्थित जर बोलला गेला नाही तर त्या मंत्रापासून जी भेटणारी प्रचिती आहे किंवा फलश्रुती आहे हे खऱ्या अर्थी त्या साधकाला भेटतच नाही. मग याचाच अर्थ आपण पाहतो की एखादा व्यक्ती म्हणतो मी इतके वर्ष झाले एखादा मंत्र वाचन करत आहे किंवा इतके वर्ष झाले एखाद्या देवीचा देवाचा पाठ करताय, स्तोत्र कवच पठण कोणताही करत असेल, परंतु त्याला जसा म्हणावा तसा मोबदला मिळत नसेल तर याच्या मागे हे सुद्धा रिझन आहेत की बऱ्याच वेळा मार्केटमध्ये मिळणारे जे कवच आहेत, स्तोत्र आहेत, पाठ आहेत हे अशुद्ध स्वरूपामध्ये आहेत. मग याच्यातून उपाय काय करावा, तर यासाठी आम्ही सांगत आहोत की तुम्ही bajrangbaan सिद्ध करा. हनुमंतरायाच्या अनेक पूजा पद्धती किंवा हनुमंतरायाच्या अनेक पूजा पद्धतीच्या विधानांमध्ये bajrangbaan हे मोस्ट पॉवरफुल हे कवच मानले गेलेले आहे. पहा, समजून घ्या, बजरंगबली हे सर्वच्या सर्व विद्यामध्ये, तंत्रामध्ये, यंत्रामध्ये किंवा ज्याला आपण जारण, मारण, वशीकरण, उच्चाटन, संमोहन अशा पद्धतीच्या षटकर्मामध्ये, इव्हन सर्व पद्धतीच्या दुष्टविद्या असतील, काळी जादू असेल किंवा निगेटिव्ह एंटिटीज असेल, एनर्जी असेल, अशा पद्धतीच्या सर्वच्या सर्व दुष्ट पद्धतीचे हनन करणारे दैवत हे हनुमंतराय आहेत. त्यामुळे सर्व तंत्रविद्येमध्ये सुद्धा हनुमंतराया म्हणजेच बजरंगबली देवता हे सर्व देवतांच्या प्रथम श्रेणीमध्ये विराजमान असलेले दैवत आहेत. अनेक बजरंगबलीच्या असणाऱ्या मंत्रामध्ये तुम्ही सुद्धा किंवा साधकांनी ऐकलेले असेल असे काही मंत्र आहेत ज्याच्यामध्ये सर्व विघ्नांना, दुष्टांना हन हन, पच पच, मारे मारे, त्राटय त्राटय, छेदय छेदय, नाशय नाशय अशा पद्धतीचे मंत्र सुद्धा आपण पाहतो. हे जे मुळामध्ये मंत्र येतात ना, हे तांत्रिक मंत्र किंवा तांत्रिक स्वरूपामध्ये हनुमंतरायाचं प्राकट्यकरण करतात. मग याचा अर्थ आम्ही काय घेतो? पहा, कोणतंही तंत्र असेल, मंत्र असेल, कोणतीही दुष्ट शक्ती असेल, संहारक शक्ती असेल, याला बजरंगबली हे त्यांच्या डाव्या पायामध्ये पकडून त्याला तोडून टाकायचं कार्य प्रथम चरणी करतात. नवनाथ संप्रदायामध्ये सुद्धा जे शाबर मंत्र आहेत, कित्येक असे शाबर मंत्र आहेत जे हनुमंतरायाच्या कृपेने सिद्ध होतात. एवढेच काय तर नाथ संप्रदायामध्ये सुद्धा ज्यावेळेस एखादं विशिष्ट अनुष्ठान असेल किंवा कोणत्याही पद्धतीची पूजा किंवा मुख्य पूजा असेल, अशा वेळी जी चौकी किंवा बंधन दिले जाते, या चौकीमध्ये सुद्धा प्रथम बंधन किंवा प्रथम चौकी ही सुद्धा बजरंगबलीचीच लावली जाते. रामायणात सुद्धा आपण पाहतो सर्व पद्धतीचे तंत्र, मायावी, भूत, प्रेत, पिशाच, राक्षसांपासून रक्षण करायचं कार्य सुद्धा बजरंगबलीनेच केलेलं आहे. मग ते अहिरावण, महिरावण जरी असेल, ज्यांनी साक्षात प्रभू रामांना आणि लक्ष्मणालाच मूर्छित करून त्यांचा बळी देण्याचं कार्य करायचं त्यांनी ठरवलेलं होतं, तर या माया स्वरूपी असलेल्या या मायावी म्हणजे अहि आणि महिरावणाला सुद्धा दंड देण्याचं काम हे मारुती रायाने केलेलं आहे. मूर्छित असलेल्या लक्ष्मणाला संजीवनी देण्याचं कार्य सुद्धा याच बजरंगबलीने केलेलं आहे. संजीवनी आणायला जात असताना भलेही हनुमंतरायाच्या मार्गामध्ये काल नेहमीसारखे असे मायावी असुर सुद्धा आले, त्यांनी बजरंगबलीला भटकवण्याचं सुद्धा कार्य केले, परंतु परत बजरंगबलीने याच मायावी असलेल्या कालनेमीला त्याचा दंड किंवा शासन सुद्धा दिलेलं आपल्याला वर्णन रामायणामध्ये सापडते. रावणाचा पुत्र मेघनाथ ज्या निकुंभला देवीच्या यज्ञाने किंवा त्या देवीप्रती केलेल्या हवनानंतर रात्रीच्या प्रहरामध्ये एकही युद्ध हरत नसायचा, त्या निकुंभला देवीचा यज्ञ सुद्धा मोडायचं कार्य हनुमंतरायांनीच केलेलं आहे. जेव्हा ते यज्ञ मोडले गेले तेव्हा खऱ्या अर्थी या मेघनाथ म्हणजेच इंद्रजीतला मारण्याचं किंवा त्याला वध करायचं कार्य हे लक्ष्मणाने केलेलं आहे. लंका विजय झाल्यानंतर लंका सोडण्यापूर्वी याच बजरंगबलीने एका किंकारीमध्ये लंकेमध्ये असलेले सर्व असुर म्हणजे राक्षसींनी जेवढे होते त्यांच्या पोटामध्ये जेवढे गर्भ होते, अर्भक होते, ह्या सर्वांचा गर्भपात एका किंकारीद्वारे एका बजरंगबलीने केलेला आहे, जेणेकरून या लंकेमध्ये पुन्हा राक्षसांचा नामो निशाण सुद्धा या बजरंगबलीने ठेवलेले नव्हते. त्रेतायुगामध्ये एकही राक्षस जिवंत ठेवलाच नव्हता, ते हेच हनुमंतराय होते. एवढेच काय तर द्वापर युगामध्ये प्रभू श्री कृष्णांना सुद्धा बजरंगबलीचं अर्जुनाच्या रथाचं सहाय्य करण्यासाठी किंवा अर्जुनाच्या रथाचं रक्षण करण्यासाठी हे हनुमंतराय म्हणजेच बजरंगबलीचं सहाय्य घ्यावे लागले होते. ज्या युद्धात अर्जुनाच्या रथाचे रक्षण स्वतः झेंड्यावरती विराजमान होऊन ज्यांनी केले होते ते हेच हनुमंतराय म्हणजे बजरंगबली होते. ज्यांचे बल मोजता येत नाही ते अतुलित बलधामा आहेत, ज्यांची गती ही मनाच्या गतीहून कितीतरी पटीने अधिक आहे असे ते उड्डाण मारुती आहेत, जे सदैव भक्तांचे साधू संतांचे रक्षण करते आहेत, म्हणून त्यांना साधू संतो के तुम रखवारे असे सुद्धा म्हणतात. तर सर्व पद्धतीचे भूत प्रेते, कुविद्या, कुचेष्टा किंवा ज्याला आपण म्हणूया कोणत्याही पद्धतीचे तामसे असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे तंत्र असेल ज्यांच्या नावाने थरथर कापतात ते सुद्धा हेच बजरंगबली आहेत. मग तुम्हाला काही अडचण आली किंवा तुमच्यावरती करणी झाली आहे असं तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला कोणत्याही भूत प्रेत यांचा त्रास सतावत असेल किंवा तुमच्यावरती कोणता तांत्रिक प्रयोग झाला असेल तर इकडे तिकडे वेगवेगळ्या बुवा बाबांकडे कशाला जाता? त्यापेक्षा जे पुराणामध्ये वर्णित आहे ते कवच सिद्ध का करत नाही? तुम्ही ते कवच सिद्ध करा. बजरंगबाणचा पाठ तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये सिद्ध करा. अनेकांनी आपल्या दिल्या गेलेल्या दीक्षेमध्ये बजरंगबाण हे सिद्ध कसे करतात हे शिकले आणि त्या अनुषंगाने त्यांनी ते केले. त्याचे अनुभव, त्याची प्रचिती तर त्यांना मिळालीच आहे की अवश्य बजरंगबली सर्व पद्धतीच्या तंत्रविद्या, बाहेरील बाधा, भूत प्रेत, करणी, जादू टोना याच्यापासून संरक्षण करतात. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये स्वतः बजरंगबाण सिद्ध करण्याचा प्रयत्न करा, स्वतः बजरंगबाण सिद्ध करा. येणाऱ्या 20 एप्रिलला ही बजरंगबाण सिद्ध कसे करायचे हे शिकवली जाणारी ऑनलाईन दीक्षा मी तुम्हाला देणार आहे, जी तुम्हाला तुमच्या घरामध्ये बसून ती दीक्षा घ्यायची आहे आणि त्या दीक्षेमध्ये तुम्हाला शिकायचं आहे की शास्त्रशुद्ध पद्धतीने गुप्त विधानाने कोणकोणत्या पद्धती अशा आहेत ज्या बजरंगबाणमध्ये खऱ्या अर्थी केल्या पाहिजेत आणि शुद्ध स्वरूपाचे बजरंगबाण सुद्धा तुम्हाला या दीक्षेद्वारे तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यामुळे या 20 तारखेला होणाऱ्या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये सहभागी होण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. पहा, समजून घ्या. आपल्या यूट्यूबवरील चॅनलच्या माध्यमातून कायम हाच प्रयत्न राहिला आहे आणि कायम हाच प्रयत्न राहील सुद्धा की तुम्ही स्वतः सिद्ध व्हा. साधना, पाठ, कवच स्वतः सिद्ध करून स्वतःचे, स्वतःच्या परिवाराचे रक्षण करा. इथे तिथे फिरण्यापेक्षा तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये बजरंगबाणसारखे पाठ सिद्ध करा. हे बजरंगबाण असेल किंवा शाबरी कवच असेल, हे पाठ किंवा हे कवच हे मी तर नाही लिहिलेले, हे आपल्या संत ऋषींचे ज्ञान आहे जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि याच्यामध्ये एकमात्र उद्दिष्ट हा सुद्धा आहे की तुमच्यापर्यंत जे मिळालेलं ज्ञान आहे किंवा जे पोहोचत असलेलं ज्ञान आहे ते शुद्ध स्वरूपामध्ये पोहोचावे. त्याचा मूळ किंवा त्याचा जो विधी किंवा त्याचा जो गाभा आहे किंवा त्याचा जो गुप्त संकल्प आहे ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा असतात जे इनडायरेक्टली सार्वजनिक करताही येत नाही. ते दीक्षेच्या स्वरूपामध्येच मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आलेला आहे. ते दीक्षेच्या स्वरूपामध्ये तुम्हाला शिकवावे लागतात. कारण एक कोणतीही दीक्षा असेल किंवा कोणतंही अनुष्ठान असेल हे गुरुमुखी असणं किंवा एखाद्या विशिष्ट गुरुला म्हणा किंवा देवतेला हे समोर किंवा साक्षीला ठेवून केल्यानंतर त्या उपासनेची तीव्रता आणखी पद्धतीने म्हणा किंवा पद्धतीने वाढते. त्यामुळे निश्चितपणे अशा या साधना किंवा कवच किंवा अनुष्ठान करून पहा. स्वतःचे विचार शुद्ध ठेवा. घरामध्ये जपमाळ म्हणा किंवा नामजप हा करण्याचा प्रयत्न करा. बजरंगबाण जरी तुम्ही सिद्ध केले तर बजरंगबाण सिद्ध झाल्याच्या नंतर दररोज घरामध्ये 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा किंवा 11 वेळा बजरंगबाण पाठ करत राहा. मी तर म्हणेल प्रत्येक साधकाने दिवसाची सुरुवातच बजरंगबाण म्हणून ही केली पाहिजे. बजरंगबाण म्हणूनच तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर पडा. दिवसभर तुम्हाला बजरंगबाणची एनर्जी काय आहे हे स्वतः फील कराल. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बजरंगबाणला विरोध करणारे किंवा बजरंगबाणवरती शंका कुशंका उपस्थित करणारे हे तेच लोक आहेत जे भूत प्रेत पुजारी आहेत, जे भूत प्रेत उपासक आहेत किंवा जे दरबार चालवणारे भोंदू बाबा आहेत किंवा मुळामध्ये ज्यांच्यामध्येच कोणते तरी भूत प्रेत पिशाच्यांचा वास आहे, काही आत्म्यांचा वास त्यांच्या शरीरात आहे, असेच लोक बजरंगबाणला विरोध करतात. कारण त्यांना त्यांच्या अंगामध्ये असलेल्या शक्तींना माहिती आहे की एखाद्या साधकाकडनं जर बजरंगबाण झाले किंवा घरामध्ये जर बजरंगबाण झाले तर हनुमानजीची गदा चालणार आहे. आणि ज्यावेळेस हनुमानजीची गदा चालते तेव्हा कोणतीही दुष्ट शक्ती असेल किंवा पित्रा असेल किंवा तंत्रमंत्र विद्या असेल हे ते थाराच ठेवू शकत नाही. त्यामुळे हे तुम्हाला अडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतात. तुमच्या हातून बजरंगबाण होणे म्हणून हे प्रयत्नशील असणार आहेत. जसे की मी आता काही वेळापूर्वी म्हटलं की काल नेहमीसारखे दुष्ट मायावी राक्षस हे बजरंगबलील सुद्धा आडवे आलेले होते. त्यांच्या मायामुळे क्षणभर का होईना बजरंगबलील सुद्धा भ्रांती पडलेली होती. म्हणजे त्यांचं जे मुख्य कार्य होते त्याच्यापासून भटकवण्याचं कार्य या कालनेमीने केलं. अशा पद्धतीचे हे कालनेमीच आहे जे दुष्ट लोक आहेत, जे तुम्हाला बजरंगबाण करू नका म्हणून स्फूर्त करत आहे का तुम्ही बजरंगबाणच करू नका असं तुम्हाला सांगत आहेत. काही साधकांचे मला अनुभव प्राप्त झाले किंवा काही साधकांचं असं म्हणणं होतं की गुरुजी आमच्याच घरातले लोक आम्हाला बजरंगबाणपासून किंवा बजरंगबाण करू नका म्हणून प्रयत्नशील होते, परंतु बजरंगबाण झाल्याच्या नंतर अद्भुत पद्धतीने म्हणा किंवा चमत्कारिकरित्या त्यांच्या घरामध्ये त्यांना परिणाम हे दिसून आले. बजरंगबाणमुळे त्यांचे होणारे कार्य झाले, घरामध्ये जे काही त्रास त्यांना जाणवत होता तो नाहीसा झाला, घरामधलं वातावरण किंवा चैतन्य हे जागृत झाले, घरामध्ये देवपूजा परत एकदा सुरुवात झाल्या. म्हणजे काहीतरी होत आहे ना. म्हणजे याला म्हणूयात ना आपण की बजरंगबाणची संख्या ज्या पद्धतीमध्ये घरामध्ये वाढत जाईल, ज्या पद्धतीने अनुष्ठान तुमच्या घरामध्ये होत राहतील, निश्चितपणे तुमच्या घरामध्ये असलेली कोणती प्रेत शक्ती असेल, पितृशक्ती असेल, दुष्ट शक्ती असेल, करणी बाधा केलेली असेल, हे घरातनं निघूनच जात असते. हे घरामध्ये थारा ठेवू शकत नाही. एवढी ताकद, एवढी ऊर्जा त्या बजरंगबाणामध्ये आहे. त्यामुळे निश्चितपणे यकीन माना अशा या दैवी कार्यामध्ये जे निगेटिव्ह एनर्जी आहेत, भूत प्रेत पिशाच आहेत किंवा अशा कोणत्याही पद्धतीची तंत्रशक्ती आहेत, या आडव्या तुम्हाला येणार आहेत की तुमच्या हातनं किंवा तुमच्याकडून हे बजरंग बाण घडू नये यासाठी ते प्रयत्नशील असतील.
या सर्वांना जुगारून तुम्हाला bajrangbaan करावं लागत असते. त्यामुळे या येत्या 20 तारखेला तुम्ही प्रयत्न करा या bajrangbaan दीक्षेमध्ये सहभागी होण्याचा आणि स्वतः सिद्ध होण्याचा. जसं की मी म्हटलं की स्तोत्र आणि कवच समजून घ्या. स्तोत्र हे कवच, कवचाप्रमाणे स्तोत्र हे कार्य कधीही करत नाही, कारण स्तोत्राच्या मुळामध्ये जो मुख्य गाभा आहे किंवा स्तोत्र हे ज्या अर्थी बनलेलं आहे हे देवतेच्या स्तुतीपर रचलेलं काव्य आहे, ज्याला आपण स्तोत्र म्हणतो. हे देवतेची पूजा आराधना करताना ठीक आहे, परंतु कोणत्याही पद्धतीचं की जेव्हा आपण म्हणूयात की स्वतःचं किंवा संरक्षण करायची जिथे भूमिका आपल्याला घ्यावी लागते तेव्हा उग्रता ही त्या साधकामध्ये असावी लागते. कारण ज्यावेळेस एखादी दुष्ट शक्ती किंवा निगेटिव्ह एनर्जी किंवा करणी काळी जादूसारखे जे विषय असतात हे ज्यावेळेस त्या साधकावरती त्याच्या घरावरती आक्रमण करतात हे तामसी विद्येतून केलेले प्रकार असतात. हे तामसी विद्या त्याच्या परिवारावरती सोडले गेलेले असते. मग तामसी विद्या सोडल्याच्या नंतर जी तुमच्या पाठीमागे शक्ती आहे ती सुद्धा तेवढी बलवत्तर असणं महत्त्वाचं आहे. तसेच आता येत्या 23 एप्रिलला हनुमान जन्मोत्सव सुद्धा येत आहे. अशा या पावन पर्वामध्ये घराघरामध्ये bajrangbaan पाठ झाले पाहिजेत खऱ्या अर्थी. मी यापूर्वी म्हटलं आहे आणि आजही म्हणत आहे की येणाऱ्या आता या 20 तारखेला जे साधक bajrangbaan दीक्षा घेतील, इव्हन ज्या साधकांनी यापूर्वी bajrangbaan दीक्षा घेतली आहे अशा सर्वांनीच येणाऱ्या 23 एप्रिलला तुमच्या घरामध्ये स्वतः bajrangbaan पाठ हा सिद्ध करायचा आहे. परत एकदा या पावन पर्वामध्ये बजरंगबलीच्या जन्मोत्सवाच्या कालखंडामध्ये केलं जाणार bajrangbaan पठण, घराघरामध्ये होणार bajrangbaan पठण कितीतरी पद्धतीने तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी वाढवणारा निश्चितपणे साबित होणार आहे. आणि मुळामध्ये खऱ्या अर्थी असे जे काही पर्व येतात किंवा असे काही सिद्ध दिवस सिद्ध रात्री असतात, अशा दिवशी साधकाने किंवा भक्ताने हे साधना करण्यासाठी किंवा bajrangbaan शाबरी कवचसारखे पाठ करण्यासाठी हा वेळ आवर्जून काढला पाहिजे. कारण समजून घ्या, वेळ हा कधीही कुणाला भेटत नाहीये. तुम्ही किती जरी विचार केला की आपण वेळ काढू काढू, वेळ काढल्या जात नाही, वेळ काढावा लागत असतो. त्या अनुषंगाने दैवी कार्यासाठी हा वेळ काढायचा प्रयत्न अवश्यपणे करा. आजच्या या भागाला विराम देण्यापूर्वी निश्चितच मी तुम्हा सर्वांना येणाऱ्या या 23 एप्रिलच्या हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभकामना देतो आणि तुम्हा सर्वांच्या घरामध्ये bajrangbaan Shabari कवचसारखे पाठ हे घडू द्यात आणि बजरंगबली navnath maharaj आणि शाबरी देवीच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या घरातील तुमच्यावरील सर्व दुःख, अरिष्टे, क्लेश, कष्ट, बाधा हे समूळ नष्ट होऊ द्यात, हेच मी प्रार्थना करतो आणि आजच्या या भागाला इथेच विराम देतो. तोपर्यंत सर्वांना सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.